नवरात्रीचा दिवस पहिला रंग आहे पिवळा, नवरात्रीचा दिवस पहिला रंग आहे पिवळा, रावांचे नाव ऐकण्यासाठी सारे झाले गोळा. पिवळ्या पैठणीचा हिरवा हिरवा काठ, पिवळ्या पैठणीचा हिरवा हिरवा काठ, रावांचे नाव घेते सोडा आता तरी माझी वाट. नवरात्रीची एक माळ त्यातला रंग आहे पिवळा, नवरात्रीची एक माळ त्यातला रंग आहे पिवळा, रावांचे नाव ऐकायला माझ्या मैत्रिणी झाल्या गोळा. पिवळ्या रंगाच्या साडीने रूप दिसते खुलून, पिवळ्या रंगाच्या साडीने रूप दिसते खुलून, रावांचे नाव घेते कोल्हापूरच्या महालक्ष्मीला स्मरून. आई तुळजाभवानी मातेला शोभून दिसतो पिवळ्या पैठणीचा रंग, आई तुळजाभवानी मातेला शोभून दिसतो पिवळ्या पैठणीचा रंग, तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला आले रावांच्या संग. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नेसवली साडी पिवळ्या रंगाची, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नेसवली साडी पिवळ्या रंगाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची.